खरीप हंगामात जूनपासून आतापर्यंत मराठवाड्यात एकूण लागवड क्षेत्रांपैकी नव्वद टक्के पेरणी झाली आहे. परंतु दमदार पाऊस नसल्यानं पिके करपत झाली. अनेक मंडळात दहा ते पंधरा दिवस पावसानं खंड पडला, त्यामुळे पिके करपत असल्यानं शेतकरी आता चिंतेत.
दरवर्षीप्रमाणे सात जूननंतर मराठवाड्यात रिमझिम पावसाला सुरुवात झाली. जून महिन्यात पेरणीयोग्य पाऊस झाल्यानंतर शेतकऱ्यांनी खरीप हंगामातील पेरणीला सुरुवात केली. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात सरासरी सहाशे सदोतीस मिलीमीटर पाऊस पडतो. आतापर्यंत दोनशे एकोणीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. सर्वात कमी पाऊस गंगापूर तालुक्यात तर सर्वाधिक पाऊस सिल्लोड तालुक्यात आहे. कृषी विभागाकडून प्राप्त माहितीनुसार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यापर्यंत आतापर्यंत नव्वद टक्के क्षेत्रावर पेरणी झाली आहे. गतवर्षी खरीप हंगामातील केवळ बागायती क्षेत्रावरील पिके टिकली होती. मात्र या पिकांचे उत्पादनही चाळीस टक्क्यांपर्यंत घसरलं होतं. कोरडवाहू जमिनीवरील पिके पाण्याअभावी वाळून गेली होती. यामुळे शेतकऱ्यांनी मका, ज्वारी, बाजरीसारख्या पिकांचा केवळ जनावरांचा चारा म्हणून वापर करावा लागला होता. यंदाही शेतकऱ्यांनी कर्ज काढून खरीप हंगामातील पिकाची पेरणी केली. आता वेळेवर पाऊस न पडल्यास शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट येऊ शकतं. Bureau report, A I N news, Sambhajinagar.